अभिजात मराठी गौरव दिनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आजच्या दिवसाचे प्रमुख पाहुणे, आपल्या सगळ्यांचे मित्र, रीलच्या माध्यमातून जगाला आनंद देण्याचा प्रयत्न जो मुलगा करतो तो अथर्व सुदामे, त्याचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. कुसुमाग्रजांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं या कार्यक्रमाचं आयोजन आपण सगळ्यांनी केलेलं, प्रत्येकाने आपलं मनोगत या ठिकाणी मांडलेलं आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी, आपल्याला माहिती आहे की ज्ञानेश्वरी संस्कृतमध्ये होती, परंतु ती भावार्थ दीपिका म्हणून मराठीमध्ये तिचा अनुवाद नेवासा या ठिकाणी बसून ज्ञानेश्वर माऊलींनी केला. आणि खऱ्या अर्थानं दोन हजार वर्षापूर्वीची ही आपली मराठी भाषा आहे आणि त्या भाषेला न्याय देण्याकरता आपल्याला रस्त्यावरती उभं राहावं लागतं, हे आपलं दुर्दैव या महाराष्ट्राचं. खऱ्या अर्थानं आपण एक गोष्ट निश्चितपणे प्रत्येकाने लक्षात घेतली पाहिजे की या कार्यक्रमाच्या माध्यमातून सह्यांची मोहीम आपण आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. सह्यांच्या मोहिमेच्या माध्यमातून आपण समाजाला एक वेगळा दिशादर्शक दिशा दाखवण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करत आहोत. परंतु या मराठीसाठी अनेक साहित्यिकांनी, अनेक कलावंतांनी आणि अनेकांनी योगदान, अनेक संतांनी याकरता जे योगदान दिलेलं आहे त्या योगदानाची आठवण आपल्या जीवनक्रमामध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे. अनेक मराठी कलाकार ज्यांनी ही मराठी रुजवली आणि जगवली, अशामध्ये अथर्वचं नाव देखील घेतलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. कारण की अशी माणसं ज्यावेळी समाजामध्ये निर्माण होतात त्यावेळी समाजाला एक वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न सातत्याने ही मंडळी करत असते. या कलाकार कट्ट्याच्या माध्यमातून ज्यावेळी अनेक उपक्रम या ठिकाणी दररोज राबवले जातात त्यावेळी कलाकारांच्या जीवनाला प्राधान्य देण्याचं काम देखील आपण या ठिकाणी करत असतो. परंतु मला या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं आहे की राष्ट्रवादी पार्टीची एक भूमिका आपली असली पाहिजे की पुणे शहरामध्ये इंग्रजी माध्यमच्या मोठ्या प्रमाणामध्ये शाळा आहेत, तिथं मराठीतून बोर्ड लागले पाहिजे, ही आपली पहिली भूमिका आजपासून असली पाहिजे. आणि पाश्चात्य संस्कृतीचा प्रभाव एवढा मोठ्या प्रमाणामध्ये या पुणे शहरामध्ये युवकांच्या जीवनामध्ये आणि युवतींच्या जीवनामध्ये पडतोय की आपण बघितलं तर ते मराठी विसरूनच गेलेले आहेत. म्हणजे आता पुणे महानगरपालिकेच्या शाळेमध्ये इंग्रजी माध्यम मुलांना यावं म्हणून चालू केलं, परंतु मराठी शाळा बंद होऊ लागलेल्या आहेत. परंतु या मराठी शाळा चालू राहण्याकरता आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करायला पाहिजे, शिक्षण अधिकाऱ्यांना निवेदन द्यायला पाहिजे आणि त्या पद्धतीने त्यांना विनंती करायला पाहिजे की बाबा इंग्रजी ही जगामध्ये चालणारी जरी भाषा असली तर आपण आपल्या भाषेची आपण जपणूक करायला पाहिजे. चायनामध्ये गेला तर इंग्रजी कोणी बोलत नाही, चायनामध्येच बोलतात.
तर ही गोष्ट आपण पहिल्यांदा लक्षात घेतली पाहिजे की आपण महाराष्ट्रामध्ये राहतोय. राज्य शासनाचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो आणि केंद्र शासनाचं देखील अभिनंदन करतो. त्या अभिजात मराठीचा जो दर्जा त्यांनी या ठिकाणी निर्माण करून दिला आहे मराठी भाषेला, त्यांचं मनापासून या ठिकाणी मी स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. परंतु हे आपण जपायला पाहिजे. आपण आपल्या जीवनामध्ये एक गोष्ट निश्चितपणे आपण घ्यायला पाहिजे, आपल्या घरापासून आपण सुरुवात करायला पाहिजे. आपल्या घरामध्ये मुलांना इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये आपण घालतो, परंतु जरी तो इंग्रजी शाळेमध्ये जात असला तरी त्याचा मराठीचा प्रभाव कुठेही कमी होता कामा नये, त्याची काळजी पालकांनी घ्यायला पाहिजे. त्यामुळे या कार्यक्रमाचं नियोजन करताना हा हेच उद्देश आपला असणार आहे की मराठी जगवली पाहिजे, मराठी रुजली पाहिजे. आणि हे रुजवत असताना या ठिकाणी कुसुमाग्रजांनी कविता जाता जाता त्यांनी केली की जाता जाता गाईन मी, गाता गाता जाईन मी, जाता जाता गाईन मी, गाता गाता जाईन मी, गेल्यावरही या गगनातील गीतांमधून राहीन मी. तर हे कुसुमाग्रजांनी सांगितले. त्यामुळे त्यांनी दिलेला जो संदेश आहे की गीतांमध्ये देखील राहण्याची माझी क्षमता, मी जरी गेलो तरी राहणार आहे, तर अशी माणसाच्या अंतर्मनामध्ये हा भाव निर्माण व्हायला पाहिजे की मी जरी गेलो तरी मराठी भाषा बरोबर घेऊन जाणार असेल तरी ती जपली गेली पाहिजे. हा भाव आपल्या प्रत्येकाच्या अंतर्मनामध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि या निमित्ताने आपण सगळ्यांनी, सगळे पदाधिकारी आज राष्ट्रवादीचे या ठिकाणी उपस्थित आहेत, महिला आहेत, युवक आहेत, युवती आहेत, आमचे दत्ताभाऊ सागरे धडाडीचे आमचे नेते आहेत. ते या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्याला एक गोष्ट निश्चितपणे सांगू इच्छितो की आजचा दिवस आपण साजरा करतो, परंतु वर्षभर काहीच करत नाही, म्हणून त्याच्यामध्ये सातत्य कसं राहील याच्याकरता आपला प्रयत्न हा निश्चितपणे असायला पाहिजे. आदरणीय अजितदादांनी, आदरणीय तटकरे साहेबांनी आपल्याला सांगितलेले की असे कार्यक्रम घ्या जे समाजाला दिशादर्शक असतील आणि त्या दृष्टिकोनातून आजचा कार्यक्रम खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे या मराठी भाषेची जपणूक करत असताना आपल्याला माहिती आहे की मंत्रालयामध्ये देखील आता इंग्रजीमधले सगळं बंद करण्याचा प्रयत्न या ठिकाणी देवेंद्र फडणवीस, अजितदादा आणि शिंदे साहेबांनी केलेलं, मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. म्हणजे कुठलेही आदेश जरी आले, कुठले जी आर जरी आले, तिथे मराठीमध्ये यायला पाहिजे असं स्पेसिफिक या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. तसे आदेश देखील त्यांनी केलेले आहेत. त्यामुळे पुणेकर हे सुज्ञ पुणेकर आहेत. मगाशी कुणीतरी सांगितलं की झोपडपट्टीच्या मुलांना आपण हे सुचवलं पाहिजे. झोपडपट्टीतल्या मुलांना सुचवायची आवश्यकता नाही, ते मराठीतच बोलतात. परंतु जे सुशिक्षित आहेत, जे स्वतःला सुशिक्षित समजतात, त्यांना या मराठीची जाणीव आपण या निमित्तानं करून देणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे या सगळ्याचा वेध घेत असताना आपल्या प्रत्येकाच्या प्रभागामध्ये हे जाणीव करून दिली पाहिजे की मराठी आहे. छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्मितीकरता हजारो नाही लाखो मराठ्यांना एकत्र आणलं आणि स्वराज्य निर्मितीचं स्वप्न त्यांनी साकारलं आणि मराठी जपण्याचं काम त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये केलं. हीच जपणूक आपण आपल्या आयुष्यामध्ये करायला पाहिजे असं म्हणलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. त्यामुळे या आजच्या दिवसाच्या निमित्तानं कुसुमाग्रज आपल्यामध्ये एक ज्येष्ठ कवी होऊन गेले आणि त्यांनी देशाला नाही तर जगाला संदेश देऊन गेलेले आहेत. त्यामुळे अशांच्या स्मृती जपत असताना त्या स्मृतीला उजाळा देण्याचं काम आपण आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने करतोय. मी सर्व कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि हे कार्यक्रम करत असताना या ठिकाणी पूजा डोळे असतील, लावण्य असतील, दत्ताभाऊ असतील, आनंद सागरे असतील, यांनी खूप प्रयत्न करून आजचा हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरता प्रयत्न केले. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण मी एवढंच सांगेन की मला पहिलं म्हणजे आज दीपक मानकर सरांनी इकडं बोलवलं आणि मी ते सोशल मीडिया थ्रू जे काम करतोय त्याची ही खरी पावती की भा मराठी भाषा दिनाच्या दिवशी मला इथं बोलवलं जातंय. त्यामुळे मी खूप लहान आहे तरी मला तुम्ही हा मान दिला, त्यामुळे खूप खूप धन्यवाद तुमचे. पण मी एकच किस्सा सांगतो, फार काही भाषण देत नाही. पण मी काल दुबईत होतो तर तिकडं आम्ही बऱ्याच गोष्टी पाहायला गेलेलो होतो. तर टुरिझमवाला म्हणला की तुम्ही इंग्लिशमध्ये बोलणार का चायनीजमध्ये चालेल तुम्हाला? तर तिथली बरीचशी लोकं चायनीजवाले म्हणले की आम्ही चायनीजमध्येच बोलतो, त्यामुळे आम्हाला चायनीजच गाईड पाहिजे. तर आमच्यात विषय तोच झाला की बघा त्यांनी त्यांची भाषा अशी ठेवली आहे की तिथं दुबईत असा गाईड त्यांनी उभा केला की चायनीज गाईड त्यांनी उभा केला. त्यांनी हा विचार केला की हे टुरिझम येत आहेत तर आपण चायनीज गाईडच देऊ. तिथं शंभर मराठी पण लोकं होती, पण असं कधी होणार नाही की मराठी गाईड त्यांनी उभा केला आहे. त्यामुळे असं आपण आपण जर आपल्या भाषेत बोलत राहिलो, काहीतरी करत राहिलो तर बाकीचं पण जग दखल घेतं, ह्याचा अनुभव आम्ही घेतला. पण आता आपल्याला ती गोष्ट करावी लागेल की आपण आपल्या भाषेवर ठाम राहू, म्हणजे बाकीचं जग पण दखल घेईल, एवढंच मला वाटतं. आणि मी जे काही माध्यमातून काम करतोय त्याच्यातनं करत राहीन आणि तुम्ही जो प्रतिसाद देताय तो असंच देत राहा. Thank you.
Marathi भाषाच्या दिनानिमित्त स्वाक्षरी मोहिमेस उपस्थित असणारे शहराचे अध्यक्ष आदरणीय दीपक भाऊ, आदरणीय दत्ता भाऊ, तसेच उपस्थित असलेले सर्वच पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहराच्या वतीने मी प्रथमतः सहर्ष स्वागत करते आणि दिलगिरी व्यक्त करते की कार्यक्रमास थोडा विलंब झाला. खरं तर सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला, त्याबद्दल सरकारचं प्रथमतः मी धन्यवाद मानते की मराठी भाषा या याला आपण अभि अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. तसेच रोजच्या जीवनामध्ये जगत असताना मराठी भाषेला किती महत्त्व आहे हे सांगणारा आजचा दिवस आहे. तसेच कवी कुसुमाग्रज यांचाही आज जन्मदिवस आहे. तर उपस्थित सर्वच बांधवांना मी आजच्या या मराठी भाषेच्या दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा देते आणि येणाऱ्या काळामध्ये आपली मराठी भाषा अशीच पुढे चालत राहण्यासाठी, मराठीचा वापर जास्तीत जास्त करण्यासाठी मी सगळ्यांना एक आग्रहाची विनंती करते आणि इथे थांबते. धन्यवाद.